तमाम रसिक श्रोत्यांना राजा पुजारीचा नमस्कार. मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत Habada news special bulletin.
पूर्णामधून मोठी बातमी समोर येत आहे. पूर्णा रेल्वे स्थानकाजवळ विजयनगर येथील काटेरी झुडपात खून करून टाकलेल्या महिलेच्या खुनाला वाचा फुटली असून तीन मारेकऱ्यांना पोलिसांनी अठ्ठेचाळीस तासात गजाआड केले आहे. चौदा सप्टेंबर रोजी विजयनगर जवळील रेल्वे स्टेशनच्या मोकळ्या पडीक जागेत पंचेचाळीस वर्षीय वयाच्या अनोळखी महिलेचे प्रेत आढळून आले असल्याची एकच खळबळ उडाली होती. सदर महिलेच्या तोंडावर, डोक्यावर गंभीर जखमा करून तिचा खून करण्यात आला होता. पोलीस अधीक्षक रवींद्र सिंग परदेशी यांनी तात्काळ अप्पर पोलीस अधीक्षक यशवंत काळे, उपविभागीय पोलीस अधिकारी जीवन बेनिवाल, स्थानिक गुन्हा शाखेचे पोलीस निरीक्षक अशोक घोरबांड यांना मार्गदर्शन केले. भेट देऊन गुन्हा उघडकीस आणण्याच्या सूचना दिल्या. सोबत फॉरेन्सिक टीमलाही रवाना केले. सहाय्यक पोलीस निरीक्षक पी डी भारती, रंगनाथ दुधाटे, हनुमान ढगे, सचिन भदरगे, दिलीप नीलपत्रेवार, परसराम गायकवाड यांनी घटनास्थळाला भेट दिली. फॉरेन्सिक टीमनेही घटनास्थळाची बारकाईने पाहणी केली. पारंपरिक तपास पद्धती व गुप्त बातमीदारांकडून माहिती काढून व्हॉट्सअपवर सदर महिलेचा फोटो व्हायरल केला. तेव्हा मळ्यात महिला ही रमाबाई अनिल चिकाटे, वय वर्ष पन्नास, राहणार विजयनगर पूर्णा ही माहिती ओळखदाराकडून निष्पन्न झाली. मयत महिलेला एक मुलगा असून त्याचे नाव श्याम अनिल चिकाटे, वय वर्ष एकोणतीस, व्यवसाय मजुरी, राहणार सिद्धार्थनगर पूर्णा असे असल्याचे समजले. त्याच्या फिर्यादीवरून पूर्णा पोलीस ठाण्यात कलम एकशे तीन एक दोनशे अडोतीस अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला. स्थानिक गुन्हा शाखा व पूर्णा पोलिसांनी संयुक्तपणे तपास सुरू करून गुप्त बातमीदाराकडून मिळालेल्या खात्रीलायक माहितीच्या आधारे माणिक रामचंद्र मुळे, वय वर्ष चाळीस, राहणार शिवाजीनगर पूर्णा याच्याकडे विचारपूस केली असता माणिक मुळे व मयत महिला रमाबाई चिकाटे या दोघात दारू अड्ड्यासमोर दारू पिण्याच्या कारणावरून वाद झाला होता. सदर महिने महिलेने माणिक मुळे याला दारू पिण्यासाठी दहा रुपये मागितले होते असे माणिकचे म्हणणे आहे. माणिकने तिला दहा रुपये न दिल्यामुळे तिने रागात येऊन त्याला चप्पलने मारहाण केली होती. याचा राग मनात ठेवून माणिकने दारू पाजण्याच्या बहाणे रमाबाईला रेल्वे पटरीच्या बाजूला मोकळ्या जागेत नेले व त्या दोघांनी दारू पिली. या दरम्यानच माणिकच्या ओळखीचे दोघे जण तेथे आले. चौघांनी मिळून एकत्रित दारू पिली व सर्वांसमक्ष आपल्याला चपलाने मारहाण केल्यामुळे रमाबाईच्या डोक्यात व तोंडावर दगडाने मारून तिचा खून केला. पुरावा नष्ट करण्याच्या उद्देशाने तिचा मृतदेह तिघांनी फरफटत आणून काटेरी झुडपात फेकून दिला.
मयत महिलेचा खून माणिक रामचंद्र मुळे वय वर्ष चाळीस, राहणार मुळे गल्ली, शिवाजीनगर, पूर्णा. आवेज कुरेशी युसुफ कुरेशी वय वर्ष तीस, शादुल कुरेशी युसुफ कुरेशी वय वर्ष सव्वीस, दोघेही राहणार कुरेशी मोहल्ला पूर्णा हे सदर महिलेचे मारेकरी असल्याचे निष्पन्न झाले. आरोपीला स्थानिक गुन्हा शाखेच्या पथकाने ताब्यात घेतले असून पुढील कायदेशीर कारवाईसाठी पूर्णा पोलीस स्टेशनच्या ताब्यात दिले आहे. अवघ्या अठ्ठेचाळीस तासात मयत महिलेच्या खुन्याचा शोध लावण्यात पोलिसांना यश आले आहे. पोलीस अधीक्षक रवींद्र सिंग परदेशी यांच्या मार्गदर्शनाखाली अप्पर पोलीस अधीक्षक यशवंत काळे यांच्या नेतृत्वात उपविभागीय पोलीस अधिकारी जीवन बेनिवाल, पोलीस निरीक्षक अशोक घोरबांड, पोलीस निरीक्षक विलास गोबाडे, सहाय्यक पोलीस निरीक्षक पी डी भारती, सहाय्यक पोलीस निरीक्षक रामकिशन नांदगावकर, पोलीस उपनिरीक्षक चंदन सिंग परिहार, प्रकाश इंगोले, पोलीस अमलदार रंगनाथ दुधाटे, सचिन भदरगे, हनुमान ढगे, दिलीप नीलपत्रेवार, परसराम गायकवाड, साहेब माने बोईनवाड, अजय माळकर, संदीप चौरे, मंगेश जुकटे, रमाकांत तोटेवाड, गणेश कोटकर, प्रकाश लटपटे, स्वप्नील पोद्दार यांनीही कार्य कारवाई यशस्वीरित्या पार पाडली. जिल्हा पोलीस अधीक्षकांनी सर्वांचेच अभिनंदन केले.
मित्रांनो, तत्पूर्वी आपलं आवडतं Habada न्यूज चॅनल सबस्क्राईब केलं नसलं तर सबस्क्राईब करा आणि लाईक करा. बेल आयकॉन दाबून आपली पसंती कळवा.